रत क्रांती संघटनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे महाविकास आघाडी सरकारच्या विरोधामध्ये आमचे कार्यकर्ते शेतकऱ्याच्या प्रश्नावरती लढले तुरंगामध्ये गेले अंगावरती गुन्हे घेतले अनिश्चितच भविष्य काळामध्ये विधानसभेला सामोरे जात असताना जे छोटे घटक पक्ष आहेत त्यांना सन्मानजनक वागणूक देणं अत्यंत गरजेचं आहे एकंदरीत या निवडणुकीमध्ये आपल्याला स्पष्ट जाणवलं की आयाराम गयाराम यांचे लाड किती पुरवावे यालाही कुठंतरी थोडंसं आता निर्बंध असणं अत्यंत गरजेचं आहे दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाबरोबर रासपा असेल शिवसंग्राम असेल किंवा क्रांती संघटना असेल आम्ही छोटे पक्ष होतो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया होती आम्ही महाराष्ट्रामध्ये सत्ता आणली दोन हजार एकोणीसलासुद्धा आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर होतो कारण आम्ही विस्थापितांची बाजू घेऊन या ठिकाणी लढाई लढत असतो प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आम्ही लढत असतो वाड्याविरुद्ध गावगाडा आम्ही गावगाड्याच्या बाजूने लढत असतो आणि म्हणून निश्चितपणानं येणाऱ्या विधानसभेला गावगाडा आणि विस्थापित सर्वसामान्य शेतकरी शेतमजूर बाराबुलतेदार यांचंही नेतृत्व प्रतिबिंब आम्ही करत असतो आणि त्यांचं प्रतिबिंब हे येणाऱ्या विस्तारामध्ये उमटलं पाहिजे आणि निश्चितपणानं तो सन्मान घटक पक्षांना देणं अत्यंत गरजेचं आहे वाडे जर आपण जपत राहिलो तर निश्चितपणानं आमचेही कार्यकर्ते मग फक्त लढाईपुरते आहेत काही भावना निर्माण होती आमच्याही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नैराश्य निर्माण होतं ते होऊ नये अशी माझी अपेक्षा आहे कारण हातकरंगले लोकसभा मतदारसंघ गेल्यावेळीसुद्धा मोठ्या ताकदीनं आम्ही या ठिकाणी विजय मिळवला यावेळीसुद्धा आम्ही विजय मिळवला प्रामाणिकपणानं आम्ही महायुतीमध्ये काम करत आलेलो आहोत आमच्याही कार्यकर्त्यांच्या भावना आता जाणून घेतल्या पाहिजेत त्या ही माझी आता अपेक्षा आहे